मोठी बातमी, बीडमध्ये पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकाकडून चोरट्यांवर गोळीबार, पोलिसांची घटनास्थळी धाव. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीडमधील कायदा सुव्यवस्थेवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यातच गेल्या काही दिवसांपासून बीडमधील गुन्हेगारीचे अनेक प्रकरणे उघडकीस आले आहेत. आता बीडमध्ये पुन्हा एक धक्कादायक प्रकार घडलाय. पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकाकडून चोरट्यांवर गोळीबार करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातील लिंबा गणेश परिसरात पवनचक्कीच्या साहित्याची चोरी करण्यासाठी काही चोर आले होते. यावेळी सुरक्षा रक्षकाने चोरट्यांवर गोळीबार केल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती मिळताच नेकनूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पोलिसांकडून सध्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. तर गोळीबारात एक जण जखमी झाल्याची देखील माहिती मिळत आहे. दरम्यान सुरक्षा रक्षकाने नेमका गोळीबार का केला याचं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांच्या चौकशीत नेमकं काय माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.